आता पुढचं कारण आहे की अन्नद्रव्य व्यवस्थापन, कारण कुठलंही झाड किंवा कुठलाही सजीव वाढण्यासाठी त्याला अन्नद्रव्याची पोषणाची गरज असते. सुपारीच्या बाबतीमध्ये सुद्धा असंच आहे. बरेच शेतकरी वर्षातून एकदा, जेमतेम एकदा खत देतात. खरं तर सुपारीला वर्षातून 3 वेळा खत द्या अशी दापोली विद्यापीठाची शिफारस आहे. ते शिफारस किती आहे आपण स्क्रीनवर देऊ किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकू किंवा आपला स्वतंत्र व्हिडिओ आहे त्याची पण लिंक तुम्हाला शेअर केली जाईल. तर सुपारीला वर्षातून 3 वेळा खत द्यायलाच पाहिजे, त्यामुळे नत्र, स्फुरद, पालाश ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आता ज्यावेळेला अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा खत व्यवस्थापन म्हणतो त्यावेळेला तिन्ही प्रकारची अन्नद्रव्य गेली पाहिजेत. म्हणजे मुख्य अन्नद्रव्य 3 NPK, ज्याला नत्र, स्फुरद, पालाश हे म्हणतो, हे दिली गेली पाहिजे. आणि ते जो हप्ता आहे हा ठरवून दिलाय की तो हप्ता त्याच वेळा का द्यायचा, तर त्याची फुलोर अवस्था आहे, पक्वता अवस्था ह्याला मॅच होईल अशा दृष्टीने तो डोस दिलेला आहे. म्हणजे जर तुम्ही कधी देत असाल तर ते आपल्या निसर्गाच्या किंवा त्याच्या वाढीच्या अवस्थेच्या विरोधात जाईल आणि मग तिथे सुद्धा फुलगळ फळगळ होऊ शकते. खरं तर नत्र म्हणजे युरिया नाही, नत्र म्हणजे सगळ्या घटकामधून तुम्ही नत्र देऊ शकता. म्हणजे सेंद्रिय खत आहे, जैविक खत आहेत, त्याच्यामधून सुद्धा नत्र देऊ शकता. मग नत्र हा परागीकरण किंवा पराग जे आहेत ते सजीव राहणं किंवा झाडाची वाढ होणं, झाडं सशक्त राहणं. झाडामध्ये जर नत्र कमी असेल तर साहजिक आहे की झाडावर ताण येतो, झाडाची पानं पिवळी पडलेली दिसतील तुम्हाला, झाडावर ताण येतो आणि झाडावर ताण आला, जसं माकडाचं उदाहरण आपल्याला माहिती आहे की गळ्यापर्यंत किंवा तोंडापर्यंत पाणी आलं तर माकड स्वतःच्या पिल्लाला सुद्धा पायाखाली घ्यायला कमी करत नाही. झाडात सुद्धा तसंच आहे, झाडावर अन्नद्रव्याचा ताण आला, नत्राचा ताण आला की जे वाढीसाठी परागकण आहे उगवणे किंवा पराग जे इतर गोष्टी आहेत ते निर्मितीसाठी जर झाडावर नत्राचा ताण आला तर जी फुलं आहेत, फळं आहेत, ही सगळी गळून जातात. दुसरा महत्त्वाचा घटक आहे स्फुरद. स्फुरद हा परागकण निर्मिती किंवा बीजांड निर्मिती या सगळ्या गोष्टी आहेत. तसेच मुळांची वाढ आहे, झाडाची व्यवस्थित वाढ आहे किंवा झाडामधून अन्नद्रव्य शोषणासाठी स्फुरद अतिशय महत्त्वाचा आहे आणि स्फुरद हा परागीभवनासाठी सुद्धा मदत करणारा घटक आहे. म्हणून स्फुरदची मात्रा सुद्धा शिफारस केलेल्या प्रमाणामध्ये देणं गरजेचं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं की पालाश हे झाडाला कणखर बनवतं, मजबूत बनवतं. म्हणजे झाड कुठल्याही विपरीत परिणामाला, वाढलेलं तापमान असेल, घटलेलं तापमान असेल, वारं वादळ किंवा इतर कीड रोग आहे, या सगळ्यापासून झाडांना मजबूत बनवण्याचं, कणखर बनवण्याचं काम पालाश करत असतं. आणि सेम आहे फुलांचे देठ किंवा फळांचे देठ जर पालाश भरपूर प्रमाणामध्ये असेल तर मजबूत होतात आणि इथं सुद्धा आपण फुल आणि फळगळ रोखू शकतो. आता नत्र, स्फुरद, पालाश बरोबर आपल्या फुल आणि फळ निर्मितीमध्ये किंवा परागीभवनामध्ये जस्त, ज्याला आपण झिंक म्हणतो, कॉपर आणि बोरॉन ही 3 सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्या बागांना देणं गरजेचं आहे. याची मात्रा अतिशय अल्प असते. साधारणपणे एका ह्या सूक्ष्म अन्नद्रव्ये सर्व मिश्रण मिळतं. साधारणपणे 200 ग्रॅम मिश्रण आपल्याला एका वेळा दिलं तरी सुपारीची सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज पूर्ण होते. त्यामुळे झिंक, बोरॉन आणि कॉपर ही तिन्ही सूक्ष्म अन्नद्रव्ये ही पिकाच्या परागीभवनामध्ये, परागकण निर्मितीमध्ये आणि फलनक्रियेमध्ये अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळं आपण बागेला खत देताना नत्र, स्फुरद, पालाश बरोबर आपण ही सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा देणं गरजेचं आहे. आणखी एक घटक कारणीभूत ठरतो ते म्हणजे तापमान. तर बऱ्याच वेळा आपण ग्लोबल वॉर्मिंग आहे, तापमान वाढलं, खूप कडक ऊन पडायला लागलं, हे सगळं ऐकतो. त्यावेळेला कधी कधी असं पण काही दिवस येतात की रात्री खूप कडाक्याची थंडी पडते आणि दिवसा कडक ऊन असतं. अशी ज्यावेळेला कंडिशन असते त्यावेळेला फुलगळ आणि फळगळ होणं साहजिक आहे. त्यावेळेला तुम्हाला दोन्ही गोष्टीपासून आपली बाग वाचवणे असेल, तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला बागेला पाणी देणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की साधारणपणे थंडीच्या दिवसामध्ये मोस्टली फेब्रुवारी वगैरे सुरू होतो किंवा महाशिवरात्रीच्या दरम्यान की रात्री कडाक्याची थंडी पडते, अगदी तापमान 10-12 पर्यंत जातं आणि दिवसा ते 37, 38, 40 पर्यंत जातं. ते खूप व्हेरिएशन येतं किंवा खूप फ्लक्च्युएशन मिळतं. अशा वेळेला फुल आणि फळगळ होतेच. मग ह्या वेळेला आपल्याला मग सांगितले की सूक्ष्म अन्नद्रव्य, पालाश आणि बागेला संध्याकाळच्या वेळेला पाणी देणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे सुपारीमध्ये चांगली फळधारणा किंवा फळांची वाढ व्हायला 20 ते 35 अंश सेल्सिअस तापमान हे आयडियल आहे. ॲक्च्युली 14 ते 36 सांगितलं जातं, पण 20 ते 30-35च्या दरम्यान खूप चांगली फळधारणा किंवा फुलांची वाढ होते आणि चांगलं उत्पादन मिळतं. जर 14पासून 10पर्यंत तापमान गेलं तर पूर्ण आलेली फुलं गळून जाऊ शकतात किंवा जर तापमान 37, 38, 40पर्यंत गेलं तरी सुद्धा फुलगळ होते, फळगळ सुद्धा होते. त्यामुळे हे तापमान वाढणं हे आपल्यात नाही, हातात नाही, पण तापमानापासून आपली बाग वाचवणं काही अंश आपल्या हातामध्ये, ते म्हणजे पिकाला चांगल्या प्रकारे पोषण देणं आणि पिकाला योग्य प्रमाणे पाणी व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर राहतो विषय किडी आणि रोगाचा. आता किडी फारशा सुपारीला नुकसानकारक की ज्या किडीमुळे सुपारीचं खूप मोठं नुकसान झालं असं नाही, पण दोन रोग आहेत, एक कोळे रोग आहे आणि एक करपा आहे. कोळे रोग हा मोस्टली जून ते सप्टेंबर ह्या काळामध्ये जास्त त्रासदायक ठरतो. पण करपा किंवा मोहर, त्याला कोकणातील लोक शिफ्ट येणं म्हणतात, नवीन शिफ्ट आली, तर ज्यावेळेला नवीन मोहर येतो त्यावेळेला सुरुवातीला तो टोकाकडल्या बाजूला तांबूस तपकिरी दिसतो. हा बुरशीमुळेच होणारा रोग आहे, करपा ज्याला म्हणतो आपण, मोहरावरील करपा. तर सुरुवातीला टोकाकडली बाजू तांबूस तपकिरी दिसते, नंतर ते वाढत वाढत जाते आणि पूर्णपणे मोहर करपून आणि गळून पडतं किंवा छोटी छोटी फळं आहेत ज्याला बटन शेडिंग म्हणतो, हे गळून पडतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला कॉपर सल्फेट आहे किंवा कार्बनडिझिम आहे, ह्यापैकी कुठले कॉपर सल्फेट साधारणपणे 2 ते 2.5 ग्रॅम किंवा कार्बनडिझिम 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करणं गरजेचं आहे. ज्या बागेमध्ये आपल्याला बुरशीजन्य रोग आहे, ज्या भागात दाट आहे, ज्या भागामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वारंवार होत असतो, अशा बागाने आपल्या बागेमध्ये वर्षातून 2 ते 3 वेळा बोर्डो मिश्रणाची फवारणी जर केली तरी सुद्धा आपण फुलगळ आणि फळगळ थांबवू शकतो.